yawal शहरातील भुसावळ टी पॉइंट जवळ प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी एकत्र येत गुरुवार दिनांक बावीस august रोजी सायंकाळी साडेचार वाजता रस्ता रोको आंदोलन केले. सदर आंदोलन हे बदलापूर घटनेच्या निषेधार्थ करण्यात आले असून दोषींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. सदर मागणीचे निवेदन पोलिसांना देण्यात आले आहे. yawal शहरात भुसावळ टी पॉइंट आहे. येथे बदलापूर येथील घटनेच्या निषेधार्थ प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने महिला जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट नंदिनी अनिल चौधरी यांच्या नेतृत्वात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. तसेच बदलापूर येथील घटनेचा निषेध करण्यात आला आणि yawal पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक सुनील मोरे यांच्याकडे निवेदन देत सदर घटनेतील दोषीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. या आंदोलनामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अनिल भाऊ चौधरी, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष नंदिनी अनिल चौधरी, धीरज चौधरी, ॲडव्होकेट सचिन झालटे, yawal शहरातील राहुल कचरेसह मोठ्या संख्येत महिला आणि शालेय विद्यार्थिनी या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या होत्या. तसेच yawal Raver विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक शाळेत सी सी टी व्ही कॅमेरे बसवावे अशी देखील मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक सुनील मोरे यांच्याकडे निवेदन देण्यात आले आहे.
आज या महिला चिमुकली आणि सर्व महिला इथं आल्या आहेत. आक्रोश आहे प्रत्येकाच्या मनामध्ये आणि परिस्थिती इतकी गंभीर झालेली आहे की महाराष्ट्रात काय संपूर्ण देशामध्ये ही परिस्थिती आहे. आणि या देशामध्ये काय चाललंय हे मु हे जिला बोलता येत नाही, तीन वर्षाची मुलगी तिला बोलता सुद्धा येत नाही, तिच्यावर रेप होतोय. तीन वर्षाची मुलगी तिला बोलता सुद्धा येत नाही, तिच्यावर रेप होतोय. काय घटना चालली, काय काय प्रवृत्ती आहे ही, राक्षसी प्रवृत्ती आहे. या चौकात त्यांना जाळलं पाहिजे, या चौकात आणून जाळलं पाहिजे. प्रत्येक चौकात चौकात असा राक्षस जाळला गेला पाहिजे. आता जी घटना झालेली आहे, आता मागेच भुसावळ शहरात साक्री फाट्याजवळही तसंच झालं. एक लहान मुलगी म्हणजे जो रिक्षा चालक तिला शाळेत नेतो तोही बलात्कार करतो आणि त्या शाळेत नेतात ते शिक्षकही बलात्कार करतात. काय चाललं या मुलींसंदर्भात? या मुलींना करायचं काय? हे किती छान किती छान दिसणारे लहान मुली आहेत, किती चिमुकले आहेत ते. त्यांच्या आईबापांनी त्यांच्या त्यांना पाठवतात तुमच्याकडे आणि तुम्ही अशा पद्धतीने हे करतात. तर आमची भावना एक आहे की या शासनाने त्यांना संरक्षण दिलं पाहिजे महिलांना. जशी तुम्ही लाडकी बहीण योजना केली तशीच यांना सुरक्षा योजना द्यायला पाहिजे, यांना सुरक्षा दिली पाहिजे, एवढीच कळकळीची विनंती आहे. आणि आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये चार ऑफिस उघडणार आहे आणि तिथं महिलांच्या सुरक्षेसाठी प्रहार जनशक्ती पक्षाकडनं आमचे लोक ठेवणार आहेत की महिलांना जिथं अन्याय होईल तिथं आमची टीम पोहोचत जाईल. जय हिंद, जय प्रहार.
हे तुम्ही बोलताय.
तुला बोलतो.
आज या ठिकाणी आपण अ, प्रहार जनशक्ती पक्षातर्फे एकत्र झालो आहोत आणि आपण रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. अ, जी बदलापूरला घटना झाली, अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार, तसेच अ, अ, कोलकातामध्ये महिला डॉक्टर यांच्यावरही अत्याचार झालेले आहे. यामध्ये ही अत्यंत निंदनीय घटना आहे आणि अ, याचं म्हणजे आपण फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये खटला चालवून आरोपींना शिक्षा दिली पाहिजे. तसेच पोलीस व्यवस्था, सुरक्षा व्यवस्था जी आहे ती वाढवली पाहिजे. पोलिसांनाही अ, त्याचं अ, काळजीपूर्वक त्यांनी काम केलं पाहिजे. तसेच ही सरकार अपयशी ठरते मुलींना सुरक्षा देण्यासाठी, त्यासाठी आम्ही हे आंदोलन ठेवलेलं आहे. जशी लाडकी बहीण योजना आहे तरी तशी सुरक्षा बहीण योजना ही लवकरात लवकर अ, सरकारने सुरू केली पाहिजे आणि त्यांना हे जे कायदा आहे तो अजून कठोर केला पाहिजे आणि या कायद्याची प्रभावी अंग अंमलबजावणी केली पाहिजे. तसेच त्यांना हा ह्या गोष्टीचा धाक राहिलेला नाही, तशा गुन्हेगारांना कठोर शिक्षा देऊन हे सगळं आपण बंद केलं पाहिजे, हीच विनंती. जय महाराष्ट्र, जय प्रहार.
अरे आरोपीचं करायचं काय?
कोणी बोलताय अजून?
आरोपीला फाशी.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.